मंडळी, आज आपण खानदेशामधली अतिशय पारंपरिक थाळी बनवतोय, जी चवीला अप्रतिम लागते. पण मंडळी, अगदी लग्न समारंभासारख्या मोठ्या समारंभामध्ये देखील ही थाळी बनवली जायची. आता कालांतराने हे सगळं कुठेतरी हरवत चालले, पण पदार्थांची चव मात्र अतिशय सुंदर, बनवायला पदार्थ अतिशय सोपे. तर इथे आज आपण मस्त अशी डाळ बट्टी आणि घोटलेल्या वांग्याची रेसिपी बघतोय. तर बट्टी वाफलून घेताना कोणत्या कोणत्या गोष्टींचं लक्ष ठेवलं पाहिजे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. असंख्य पदर सुटलेली बट्टी कशी तयार करायची हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. बट्टी तळताना कोणत्या कोणत्या गोष्टींना लक्ष दिलं की बट्टी अतिशय खुसखुशीत व कमी तेलकट होते हे देखील तुम्हाला सांगणार आहे. तर बट्टी चविष्ट बनण्यासाठी इथे अतिशय सुंदर असं आपण वाटण तयार केलं होतं. जे वाटण या बट्टीमध्ये जर घातलं तर बट्टी चवीला अतिशय 3 ते 4 पट छान लागते. तर बट्टी तुम्ही बघू शकता, रंग किती सुरेख आला आहे, सगळे पदर मस्त असे याचे खुललेले आहेत. अतिशय खुसखुशीत ही बट्टी बनवून तयार होते मंडळी. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मस्त अशी आपली डाळ बट्टीची थाळी आज मी इथे बनवलेली. घोटलेलं वांगं अतिशय कमी मसाल्यामध्ये, कमी साहित्यामध्ये अतिशय चविष्ट बनवून तयार होतं. बट्टीला इथं काही टीप दिलेल्या आहेत, त्या पद्धतीने जर तुम्ही बट्टी बनवली तर एक तासामध्ये तुम्ही 3 ते 4 लोकांचा स्वयंपाक अगदी आरामात करू शकता. इथं सांगितलेल्या सगळ्या टीप जर तुम्ही फॉलो केल्या ना तर स्वयंपाक बनवणं अतिशय सोपं जाईल. तर सुरुवातीला आपण बट्टीचं वाटण तयार करून घेऊया. तर 1 चमचा बडीसोप आणि 1 चमचा धणे घालून हे छान असं दरदरीत वाटून घेतलेले, हे बघा. यामुळे बट्टी आपली अतिशय सुगंधित मस्त होते. तर सुरुवातीला आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथं 2.5 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. खानदेशामध्ये बट्टीचं पीठ हे वेगळं दळून आणलं जातं, पण आता आपण प्रत्येक वेळेस बट्टीसाठी वेगळं दळून आणू शकत नाही, त्यासाठी इथे आपल्याला रवा घालायचा आहे. तर 2.5 वाट्या पिठासाठी मी इथं अर्धी वाटी रवा घातलेला आहे. त्यानंतर जे आपण वाटण तयार केलं होतं ना मंडळी, ते वाटण यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. सगळ्यात आधी स्वयंपाकाला सुरुवात करताना कधीही कणिक आधी मळून घ्यायची. यामध्ये आपण हळद घातलेली आहे. हळद खूप जास्त घालण्याची गरज नाही आहे.
तर इथं ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यामुळे काय होतं ना, ही बट्टी पचायला अतिशय हलकी होते आणि चव देखील वाढते. तर बट्टी खुसखुशीत होण्यासाठी इथे आपल्याला खाण्याचा जो सोडा असतो, जो आपण भज्यामध्ये वापरतो, तो वापरायचा आहे. आचारी देखील याच पद्धतीने लग्न समारंभामध्ये बट्टी बनवतात. त्यानंतर इथं कच्चं तेल घालायचं आहे, म्हणजे आपल्याला इथं गरम तेल घालायचं नाही आहे, साधं तेल यामध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे आपलं बट्टीचं प्रीमिक्स बनवून तयार झालं. अशा पद्धतीने तुम्ही आदल्या दिवशी देखील बनवून तयार करून ठेवू शकता. तर इथे ही तासाभरामध्ये ही थाळी मी बनवून तयार केली होती. सुरुवातीला आपल्याला हे गव्हाचं पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचे. तर लक्ष असावं, इथं चपातीसारखं पातळ पीठ मळायचं नाही आहे किंवा अतिशय पुरीसारखं घट्ट देखील नाही मळायचं, मध्यमही पीठ मळायचं आहे. मध्यम मळण्याचं कारण असं, रवा यामधलं पाणी शोषून घेतो आणि त्यानंतर हे पीठ थोडंसं कडक होतं, त्यामुळे खूप पातळ देखील नको आणि खूप घट्ट देखील नको, ही गोष्ट लक्षात असावी. आता हे व्यवस्थित असं थोडं थोडं पाणी घालून मळून घेतलं. हे बघा, खूप घट्ट नाही आहे किंवा खूप पातळ देखील नाही आहे. आता हे झाकून साईडला ठेवायचे. तर चला, तिथं डाळ भाताचा कुकर लावायचा आहे. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. इथं तुम्ही तुमच्या फॅमिलीनुसार डाळ तांदूळ कमी जास्त करू शकता. तर इथं एक ग्लासभर तांदूळ घेतले तर अर्धा वाटी डाळ घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित असं आपल्याला चोळून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. डाळीला पावडर असल्यामुळे डाळ अतिशय स्वच्छ धुवायची. आता हे 2 ते 3 पाण्याने मी डाळ तांदूळ धुवून घेतलेले आहेत. यामध्ये पाणी घालायचं. तर तांदळाच्या वर 1 इंचभर पाणी असलं पाहिजे. हे बघा, खूप देखील पाणी घालायचं नाही. आता यामध्ये डाळीमध्ये हळद घालायची आणि थोडंसं हिंग घालायचं आहे. तर मंडळी, इथं तुम्ही फोडणीला डाळ बनवणार असाल तर तुम्ही फोडणीमध्ये हिंग घातलं तरीसुद्धा चालेल, पण अशा प्रकारे डाळीमध्ये हिंग घातलं ना तर त्याचा सुगंध अतिशय छान येतो. तर इथं डाळीमध्ये देखील मीठ घातले आणि भाताच्या ह्यामध्ये देखील मीठ घातले. तर तांदळामध्ये कधीही मीठ घातलं की हे पाणी व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, नाहीतर जागजागी भात हा खारट होतो आणि काही काही जागेवरती फिक्का येतो. असं होऊ नये, त्यामुळे कधीही थोडंसं हलवून घ्यायचं, ही गोष्ट देखील लक्षात असावी.
आता इथे कुकरमध्ये सुरुवातीला डाळीचा डब्बा हा खाली ठेवायचा. डाळ शिजायला थोडासा जास्तीचा वेळ लागतो आणि जर डाळ खाली ठेवली तर दोन्ही देखील अगदी व्यवस्थित असं शिजून तयार होतं आणि भात वरती ठेवल्यामुळे भात असा दाटल्यासारखा देखील होत नाही, अतिशय मस्त असा मोकळा सळसळीत होतो. जसं आपण पातेल्यात बनवलं भात बनवून तयार होतो ना, अतिशय त्याच पद्धतीने. तर इथं कुकर लावलेला आहे. आता इथे आपल्याला गॅस चालू करून घेतला आहे. आता इथे खूप जणांचा गॅस लवकर संपतो, तर इथं जेवढं आपलं भांडं आहे त्या भांड्याला जेवढा गॅस लागेल इतपतच याची गॅसची फ्लेम कमी जास्त करायची. खूप जास्त देखील गॅस मोठा म्हणजे मोठा सोडायचा नाही किंवा लहान म्हणजे लहान सोडायचा नाही. आपलं जेवढं भांडं आहे त्या भांड्याला छान अशी गॅसची फ्लेम लागली पाहिजे, यामुळे आपला गॅस खूप दिवस जातो. तर इथं घोटलेलं वांगं बनवण्यासाठी इथं 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं खोबरं आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, थोडंसं आलं देखील घेतलं होतं. आता हे छान असं वाटण तयार केलं, यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे थोडंसं याला दरदरीतच ठेवायचं, म्हणजे फोडणी अतिशय खमंग बसते. इथं छोट्या कुकरमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त तेल घालायचं नाही का तर ह्या घोटलेल्या वांग्याचं तेल पूर्णपणे वरती येतं, त्यामुळे इथं कमीच तेलाचा वापर करायचा आहे. फोडणीसाठी इथं मोहरी घातली, त्यानंतर थोडंसं जिरं घातले, कढीपत्त्याची पानं देखील घालायचे, म्हणजे याचा सुगंध अतिशय छान येतो. आता यामध्ये जे आपण वाटण तयार केलं होतं ते वाटण घालायचं. तर आपलं बट्टीचं पीठ मळून तयार आहे. शिवाय डाळ भाताचा कुकर लावलेला आहे आणि इथं आपण वांग्याची देखील तयारी करत आहोत. यामध्ये हळद घातली, रंगासाठी थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घातली. खूप जास्त घालू नका किंवा तुमच्या घरामध्ये तिखट खाणारे नसतील तर मिरच्या तुम्ही कमी करू शकता. त्यानंतर थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलं आणि यामध्ये घातलं, म्हणजे भांड्यातला मसाला देखील वाया जात नाही आणि मसाल्यामध्ये थोडंसं पाणी घातल्यामुळे मसाला व्यवस्थित परतला देखील जातो आणि त्याचा सुगंध अतिशय छान येतो. त्यानंतर इथे छान असे हिरवे काटोळ वांगे होते, ते मस्त असे चिरून घेतले आणि त्यानंतर ही मिठाच्या पाण्यामध्ये जरा वेळासाठी ठेवले होते. यामध्ये मीठ घालायचं आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये देखील तुम्ही अतिशय थोड्याशा प्रमाणामध्ये चमचाभर तुरीची डाळ घातली तरीसुद्धा हे वांगं अतिशय छान लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता ह्या वांग्याचा अक्षरशः पूर्ण घरभर मैत्रिणींनो सुगंध सुटलेला आहे. यामध्ये आपण इतके कमी मसाले वापरलेत. आता इथं मी थोडासा गरम मसाला घातलेला आहे.
जराशी कोथिंबीर घालायची आणि हे वांगं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि यामध्ये पाणी घालायचं. तर मैत्रिणी, इथं मी थंडच पाण्याचा वापर केला, तुम्ही गरम पाणी तयार करून जरी घातलं तरी देखील चालणार आहे. तर वांग्यामध्ये खूप जास्त आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं. का तर ही वांग्याची भाजी खूप पातळ नसते, अशी छान अशी दाटसर असते. तर इथं तुम्ही चमचाभर शेंगदाण्याचा कूट देखील घालू शकता, पण यामध्ये खोबरं घातल्यामुळे शेंगदाण्याचा कूट घालण्याची आवश्यकता नाही आहे. आता झाकण लावून फक्त मध्यम गॅसवर याची एकच शिट्टी करायची, का तर वांगं अतिशय पटकन शिजलं जातं. आता डाळ भाताचा कुकर छान असा थंड झाला आहे. डाळ भाताच्या कुकरच्या मोठ्या गॅसवर 2 शिट्ट्या आणि एकदम स्लो गॅसवर 1 शिट्टी घेतलेली आहे. यामध्ये आपलं डाळ आणि भात दोन्हीही व्यवस्थित असं शिजून तयार आहे. हे बघा, भात तुम्हाला दाखवते, अतिशय मस्त असा मोकळा सळसळीत झालेला आहे. तुम्ही कधीही ही ट्रिक वापरून बघा. तुम्ही जर भात खालच्या कुकर म्हणजे ठेवला ना, त्याचा डब्बा खाली ठेवला आणि डाळीचा डब्बा वर ठेवला तर भात खूपदा दाटल्यासारखा होतो, असा मोकळा सळसळीत होत नाही. त्यामुळे भाताचा डब्बा कधीही कुकरच्या भांड्यामध्ये वरती ठेवायचा आणि डाळ कधीही खाली ठेवायची. तर डाळ व्यवस्थित अशी घोटून घ्यायची आहे. डाळ छान घोटली की चव देखील छान येते आणि आपलं वरण जे आपण बनवतो ते छान असं मिळून येतं. आता याला मस्त अशी फोडणी देऊया. तर यामध्ये तेल घातले, मोहरी घातली, त्यानंतर थोडंसं जिरं घालायचं, कढीपत्त्याची पानं घालायची आणि लसूण बारीक असा चिरून यामध्ये घालायचा आहे. एक हिरवी मिरची तोडून घातलेली आहे. आता ही फोडणी व्यवस्थित अशी खमंग परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची, पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कोथिंबीरीचा छान असा सुगंध ह्या फोडणीत उतरतो. आता यामध्ये छान असा एक पिकलेला टॅमॅटो देखील घालायचा आहे. टॅमॅटो तुम्ही डाळ शिजताना देखील घातला तरीसुद्धा चालणार आहे, पण तेलामध्ये टॅमॅटो फ्राय केला ना तर डाळीची चव अतिशय छान येते. डाळीमध्ये जर टॅमॅटो घातला तर त्याची चव आंबट आंबट येते आणि फोडणी जर टॅमॅटो घातला तर अतिशय छान अशी टेस्ट येते. तुम्ही नक्की ट्राय करा. थोडीशी हळद घालायची आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, का तर हळद आपण डाळ शिजताना देखील घातलं होतं, पण फोडणीचा कलर फिक्का दिसू नये म्हणून यामध्ये थोडीशी हळद घातली आहे.
आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जी आपण डाळ घोटून ठेवली होती ती डाळ घालायची आणि यावरती पटकन असं झाकण ठेवायचं, म्हणजे डाळीला अतिशय चुरचुरीत अशी फोडणी बसते. तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी घालू शकता, पण बट्टीसोबत जे वरण बनवतो ते खूप घट्ट नसतं, पातळ असतं, म्हणजे बट्टी त्यामध्ये छान अशी चुरून कुस्करून खाता येते. हे व्यवस्थित असं मिक्स करायचं. आता आपलं वरणसुद्धा तयार आहे, शिवाय भात तयार आहे. आणि इथं आता 40 ते 45 मिनटं झालेले आहेत. इथं फक्त आता आपल्याला बट्टी वाफवून घ्यायची. बट्टी वाफवण्यासाठी इथे 10 ते 12 मिनटं लागतात, खूप जास्त वेळ इथे लागत नाही. आणि तुम्हाला जेव्हा जेवण करायला बसायचं असेल त्यावेळेस तुम्ही बट्टी वाफलेली बट्टी पटकन अशी तळून घेऊ शकता. आता यावरती थोडंसं तेल घातले आणि आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. अतिशय छान असं हे पीठ आपलं मळून आता तयार आहे. हे बघा, आता इथे चपातीचा हुंडा एवढा हुंडा घेतलेला आहे आणि ह्या आपल्याला चपातीसारखंच लाटून घ्यायचे. खूप जाड देखील लाटायचं नाही आणि खूप पातळ देखील लाटायचं नाही. हे बघा, आता इथे तुम्हाला अतिशय अशी पारंपरिक खूप सारे लेअर सुटलेली बट्टीची मी रेसिपी दाखवते. तुम्ही अशा प्रकारे नाही केलं तरीसुद्धा चालेल. अतिशय तुम्ही नुसतं गोल गोल हुंडे करून जरी वाफून घेतले तरीसुद्धा चालणार आहे, टेस्ट सेमच राहील. पण पदर सुटलेली बट्टी अतिशय कुरकुरीत छान लागते. आता अशा प्रकारे तेल लावून चारी बाजू फोल्ड करून घेतल्या, त्यानंतर असा याचा गोल हुंडा तयार करून घ्यायचा आहे. हे अतिशय हलक्या हाताने ही प्रोसेस करायची आहे. हे बघा, खूप जास्त प्रेस करायचं नाही. याच पद्धतीने मी इतर बट्ट्या देखील बनवून घेतल्या होत्या. हे बघा, आता इडली पात्रामध्ये पाणी घातले, गॅसची फ्लेम चालू केली आणि आता यावरती प्लेट ठेवली. आता यामध्ये ह्या बट्ट्या ठेवायच्या. गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे. पाणी छान आता यामधलं उकळायला लागलेलं आहे. पटकन यावरती आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे आणि 10 ते 12 मिनिटासाठी आपल्याला ह्या बट्ट्या वाफवून घ्यायच्या. वाफवून घेतल्याच्या नंतर देखील लगेच हे झाकण उघडायची गरज नाही आहे, तुम्ही आणखी 5 मिनटं तसंच ठेवा. इथं आपलं घोटलेलं वांगं देखील तयार आहे. अतिशय सुंदर हे चवीला वांगं तयार झालेलं. ही थाळी तुम्ही एकदा ट्राय केली ना मंडळी, 15 दिवसातून एकदा तरी तुमच्या घरचे फरमाईश करतील की डाळ बट्टीची थाळी बनव. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये किंवा व्हॉट्सअप ग्रुपला देखील शेअर करू शकता. इथं आपली बट्टी व्यवस्थित अशी वाफलून थंड होत झालेली आहे. खूप जास्त थंड देखील नाही आहे, पण तरीसुद्धा मी 5 ते 6 मिनिटासाठी थंड होण्यासाठी तशीच भांड्यामध्ये ठेवली होती. आता बट्टी लहान आकाराची तुम्ही बनवली असेल तर 4 भाग केले तरीसुद्धा चालणार आहे, किंवा बट्टी मोठी असेल तर तुम्ही त्याचे 6 भाग करा. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही याचे पदर पाहू शकता. अतिशय छान याला लेयर येतात, पदर सुटतात. बट्टी चवीला इतकी छान लागते ना मंडळी, तुम्ही एकदा नक्की नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. आता तेल तापले का हे पाहण्यासाठी थोडासा बट्टीचा तुकडा यामध्ये घातला. तर बट्टी तळण्यासाठी तेल खूप कडकडीत गरम नसावं किंवा खूपच कमी गरमसुद्धा नसावं. आपण पुरी किंवा भजे तळण्यासाठी ज्या पद्धतीचं तेल गरम करतो अगदी त्याच पद्धतीचं तेल गरम असलं पाहिजे. तुम्ही खूप कमी गरम तेलामध्ये जर बट्ट्या सोडल्या तर बट्ट्या अतिशय तेलकट होतात आणि खूप मोठ्या गॅसवर जर तळल्या तर वरून छान रंग येतो पण आतून बट्ट्या मऊ पडतात. असं होऊ नये म्हणून मध्यम टू मीडियम गॅसवर छान अशा ह्या कुरकुरीत बट्ट्या तळून घ्यायच्या. घरामध्ये वयस्कर मंडळी असेल, जर खूप तेलकट खाणारे नसेल तर तुम्ही थोडंसं नॉनस्टिकच्या तव्यावरती अतिशय कमी तेल घालून छान अशा शेकून देखील बट्ट्या घेऊ शकता. बट्ट्या तळल्याच्या नंतर त्यावरचे बुडबुडे अतिशय कमी होतात आणि आपल्याला बट्टी तळली असं समजतं. तर हे बघा, यावरचे सगळे बुडबुडे कमी झालेले आहेत. आता ह्या बट्ट्या छान अशा आतपर्यंत खमंग तळलेल्या आहेत. यामध्ये आपण जे धणे, बडीशेप, ओवा हे सगळं घातल्यामुळे अतिशय चविष्ट अशी ही बट्टी तयार झाली. वांग्यामध्ये आपण खूप सारं कांदा, टोमॅटो वाटण घाटण न करता देखील घोटलेलं वांगं अतिशय चविष्ट बनून तयार होतं. शिवाय बट्टी देखील अतिशय सुंदर होते. साध्या सोप्या पद्धतीने चुरचुरीत फोडणीचं वरण देखील अतिशय छान होतं. तर मंडळी, तुम्ही कधी ट्राय करता ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला नक्कीच ही खानदेशातली पारंपरिक थाळी आवडली असेल. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर ही बट्टी तुम्हाला कशी वाटली ना ते देखील मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका.
अतिशय छान अशी कमीत कमी वेळामध्ये आपली ही छानशी थाळी बनवून तयार झाली. खूप जास्त वेळ देखील लागत नाही. सांगितलेल्या पद्धतीने सुरुवातीला पीठ आधी मळून घ्यायचं, त्यानंतर कुकर लावायचा. जर अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्ही जर स्वयंपाक करत गेलात तर अतिशय पटकन तुमचा स्वयंपाक बनवून तयार होतो, याची मी गॅरंटी देते. चला पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत मंडळी.